या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो, फायनली फायनली आता इकडे नागराजने आपलं मौन सोडलेलं आहे. नागराजने मौन सोडत पूर्णपणे आता इकडे प्रियाला बर्बाद करून टाकले. ऐन दिवाळीच्या वेळेला प्रियाची जी काही पोलखोल झालेली आहे आणि त्यानंतर प्रिया आता पुरती या जाळ्यात कशी अडकले आणि काय पोलखोल केले पुराव्यासकट सगळं पाहूया. नुसतं पोलखोल नाही तर डॉक्युमेंट सकट नागराजने प्रिया तन्वी नसल्याचं सिद्ध केलेलं. इकडे आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे की नागराज घरी आलाय आणि घरी येऊन त्यांनी आता प्रियाला काहीतरी हिंट देत सगळ्यांच्या समोर सांगितलंय की खरं तर यांची स्माईल आहे ना, तर यांची स्माईल आता म्हणजे तन्वीसारखीच दिसते, सायलीसारखी काही दिसतच नाही. आणि त्यानंतर मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, नागराज काका जे काही बोलले ना मला ते कुठेतरी पटलं. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच सायली, का हो माझे आई वडील माझ्यासारखे नाही आहेत का? यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो तसं काही नाही आहे, पण नागराज काका बोलले ते मला पटलं. असं म्हटल्यावरती मग आता सायली विचार करायला लागते. बरं, हे सगळं होत असताना तोपर्यंत मग आता इकडे ज्या वेळेला नागराज ते बॉम्बचं बोललेला असतो की आता बॉम्ब फुटणार, हे अर्जुनने ऐकल्या कारणाने अर्जुन आता नागराजला फोन लावतो आणि त्याच्यातच सायली जे काही बोललेली असते ते राहून राहून प्रेक्षकांनो आता अर्जुनच्या डोक्यामध्ये चालू असतं आणि त्यामुळे तो आता विचार करत असतो की काहीतरी झालेलं आहे. आणि तो फोन करून विचारतो, काका काय झालं, तुम्ही असं का म्हटला होतात की म्हणजे काहीतरी बॉम्ब फुटणार आहे, मला हे सगळं समजलंच पाहिजे. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता नागराज म्हणतो, मला वाटलंच होतं की तू मला फोन करशील, मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, तू ये मला भेटायला, तू इकडे ये, मी तुला सांगतो. असं म्हटल्यावरती आता इकडे 100% अर्जुनला खात्री पटते, काहीतरी काकांना असं माहिती आहे की काका या सगळ्यामध्ये आता मला ते सांगतील. आणि त्यानंतर मग तो सायलीला काहीच बोलत नाही, कारण काहीतरी सायलीच्या आणि तिच्या आईवडिलांच्या संदर्भात आहे हे समजल्या कारणाने मग आता इकडे अर्जुन एकटाच येऊन भेट घ्यायचं ठरवतो. आणि ज्या वेळेला तो येतो त्यावेळेला मग आता तो रविराजांना सुद्धा घडलेला प्रकार सांगतो. रविराजांना प्रकार सांगितल्यावरती मग रविराज म्हणतात, नागराज तू काय बोलला होतास तिकडे जाऊन, ही गोष्ट कळेल का, म्हणजे खरं सांग काय नक्की घडलं होतं. यावरती नागराज म्हणतो, दादा मी तुला जे सगळं खरं आहे ना ते सगळं सगळं सांगतो. अरे तुला माहिती आहे का, म्हणजे आता म्हणजे काहीतरी गडबड झालेली आहे. ज्या शाळेमध्ये तू आता गेला होतास ना अर्जुन शोधण्यासाठी, त्या शाळेमध्ये पुन्हा जा, तिकडे ना खूप मोठा फ्रॉड करण्यात आलेला आहे हे मला समजलंय, काहीतरी खूप मोठा झोल आहे. कारण ना मला साधारण बघता क्षणी असं आता वाटलं होतं की या सगळ्यामध्ये आता आपल्या म्हणजे सायली आहे ना, सायलीची स्माईल त्यांच्यासारखी वाटतच नाही आहे, काहीतरी झोलझाल आहे. सायली त्यांच्यासारखी कुठच्या अँगलनी वाटते? यावरती अर्जुन म्हणतो, काका, हे तुमचं म्हणणं खरं आहे, कारण मी पण त्यांना ऑब्झर्व करतोय ना, तर ते बऱ्याचदा असे एकदम विचित्र वागतायत. म्हणजे आता जो सायलीचा मुळातच स्वभाव नाही आहे, म्हणजे आपली सायली कशी आहे तर आता सगळ्यांना मिळून घेणारी, सगळ्यांशी समजून राहणारी, पण ते आल्यापासून मी बघतोय ना तर ते सायलीला नको नको तेच काहीतरी सांगतायत आणि सायलीला नको नको तेच काहीतरी भरवतायत आणि त्यामुळे मला पण हे शंका वाटते. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो नागराज, तू एक काम कर ना अर्जुन, मी तुला जे काही सांगितले ते कर, त्या शाळेच्या टीचरना जाऊन भेट त्यांच्या आणि अचानक जा हां, कुणालाही काही सांगू नकोस, म्हणजे कुणाला चान्सच देऊ नकोस की हे सगळं बदलण्यासाठी, तू अचानकपणे जा. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे की काहीतरी बदललं गेलंय का? यावरती मग आता सांगायला लागतो नागराज, मी तुला बोलतोय ना, तू तिकडे गेलास ना तर कदाचित तुला आता या गोष्टी कळतील. असं म्हटल्यावरती मग आता फायनली ठरतं की अर्जुन आता शाळेत जा. आता अर्जुन त्या शाळेच्या दिशेने गेल्यावरती लगेचच नागराज आता खूप मोठं पुढचं काम करतो. नागराज काम करतो की काही झालं तरी तो आता कॉलेजमध्ये कॉल करतो. कॉलेजमध्ये कॉल करून तो लगेचच सांगायला लागतो, हे बघा, तो येतोय, जे काही खरं खरं मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते सगळं दाखवायचं आहे. मागच्या वेळेला तुमच्याकडून खूप मोठा घोळ झाला होता, पण या वेळेला जर का घोळ झाला ना तर मात्र बघा मी तुमच्या शाळेवरती केसच टाकेन. असं म्हणत त्यांनी आता बरोबररित्या मॅनेज केलेलं असतं की अर्जुनपर्यंत खूप मोठं सत्य पोहोचेल आणि या सत्याच्या आधारावरती प्रियाला अडकवता येईल. नागराजने खेळी अर्जुनला त्या ठिकाणी पाठवले. इकडे तोपर्यंत आता रविराज सांगत असतात, नागराज तू अर्जुनला बोलला नाहीस, पण मला तर सांग सगळं काय ते. यावरती नागराज म्हणतो, हे बघ दादा, मला ना तन्वीवरती बिलकुल भरोसा नाहीये. मी तुला खरं सांगू का, तर मी तिला त्या शाळेच्या दिशेने जाताना पण पाहिलेलं जेव्हा अर्जुन गेला होता, ती तिकडे का गेली होती, काहीतरी झोल आहे दादा, मला काय माहीत नाहीये, पण मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये तन्वी आपल्यासोबत खूप खोटं बोलती आहे आणि ती आपल्याला काहीतरी लपवती आहे. यावरती मग आता रविराज म्हणतात, मला सुद्धा असं वाटतंय, पण काय? यावरती तो म्हणतो, कदाचित, म्हणजे मला पण नक्की माहीत नाहीये, पण कदाचित जर का आता इकडे ते लोक गेले ना, म्हणजे अर्जुन तिकडे गेला ना, तर कदाचित अर्जुनला सुद्धा आता सत्य समजेल. इकडे तोपर्यंत मग आता रविराज अर्जुनला फोन करत असतात, निघालास का तू ज्युनियर? यावरती अर्जुन म्हणतो, मी निघालोय, मी तिकडे पोहोचलो ना की तुला कॉल करतो आणि नक्की आता काय झालंय हे तिकडे गेल्यावरतीच तुला मी कळवेन, असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना मग तोपर्यंत इकडे आता रविराजांच्या जीवात जीव नसतो, काय होतंय तिकडे गेल्यावरती, काय ठरतंय. आणि त्याच वेळेला मग आता नागराज मात्र विचार करत असतो, काही होणार नाहीये, जे काही मी ठरवलंय ते सगळ्या गोष्टी होणार आहेत.
बरं, हे सगळं चालू असताना मग आता अर्जुन निघत आहे. निघताना सायली त्याला म्हणते, आत्ताच कुठेच निघाला आहात तुम्ही? यावरती अर्जुन तिला काही सांगण्यासाठी नकार देतो आणि प्रेक्षकांनो, तो गुपचूप चाललेला आहे. कारण जर का आज आपण हिला काही बोललो आणि त्यात काही तथ्य नाही निघालं, काहीतरी चुकीचं घडलं किंवा अजून काही झालं तर सायलीला उगाचच त्रास नको किंवा तिला या सगळ्यामध्ये वाईट वाटायला नको, म्हणून तो तिला काही न बोलता तिकडून गुपचूप निघतो आणि स्कूलमध्ये येतो. स्कूलमध्ये आल्यावरती तो म्हणतो, तुमच्याकडून काही गोंधळ झालाय का? काही गोष्टी मला त्या दिवशी चुकीच्या दिल्या गेल्या का? यावरती ती म्हणते, हो, म्हणजे आमच्या एका पिऊनकडून खूप मोठी गडबड झालेली आहे. खरं सांगायचं तर आमच्या पिऊनने म्हणजे आता तुम्हाला त्या दिवशी चुकीची माहिती दिली होती. हे बघा, ते ते रजिस्टर्ड काहीतरी चुकीचं, म्हणजे ॲक्च्युली ते काहीतरी करप्ट झालं होतं, जुनं झालं होतं, फोटो इकडचे तिकडे झाले होते. त्यामुळे आता इकडे हे आहे ना, हे रजिस्टर्ड आता इकडे व्यवस्थित आहे आणि ते तुम्ही पाहू शकता. अर्जुन ते रजिस्टर्ड घेतो ज्याच्यामध्ये सगळ्या मुलांची नोंद असते आणि त्यावेळेला ते रजिस्टर्ड पाहिल्यावरती अर्जुनला आता इकडे जबरदस्त धक्का बसतो प्रेक्षकांनो, कारण आता सायलीचा ओरिजिनल फोटो त्याच्यामध्ये त्याला दिसलेला असतो. ज्यावेळेला सायलीचा ओरिजिनल फोटो त्याला दिसतो त्यावेळेला त्याला आता खूपच मोठा धक्का बसतो, कारण तो फोटो दुसरं तिसरं कुणाचाही नसून तो फोटो असतो तो म्हणजे तन्वीचा आणि तन्वी म्हणजे सायली. ही गोष्ट ज्या वेळेला त्याच्या आता पटकन डोळ्यासमोर येते त्याला आता खूप मोठा धक्का बसतो आणि त्याच्या पायाखाली तर आता जमीनच सरकते. आणि त्यावेळेला आता इकडे अर्जुन गडबडतो आणि तो सांगायला लागतो, तुम्ही बरोबर बोलताय हे सगळं? यावरती ती सांगायला लागते, हो, आत्तापर्यंत हे सगळं नव्हतं बरोबर, पण आत्ता जे काही घडलंय ना ती गोष्ट मी तुम्हाला बरोबर तीच सांगते आहे. असं म्हटल्यावरती फायनली आता मात्र अर्जुनच्या हातामध्ये ती फाईल असते. अर्जुन सांगतो, मी फोटो काढू याचा? यावरती ती म्हणते, नक्की, शुअर फोटो काढा. असं म्हटल्यावरती मग अर्जुन फोटो काढतो. फोटो काढून झाल्यावरती आता तरी यात काही गडबड नाही आहे ना असं तिला विचारतो. यावरती ती सांगते, नाही अहो, ही ती फाईल आहे ना ती थोडीशी प्रॉब्लेमॅटिकच होती आणि म्हणूनच मी तुम्हाला ही फाईल दिलेली आहे, तर आता तुम्ही ते बघून घ्या. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, ठीक आहे, मी बघतो. आणि त्यानंतर मग आता अर्जुन या सगळ्यामध्ये हे पाहायला लागतो, ती फाईल घेतो. इकडे रविराजांना कंटिन्युअसली विचार येत असतो की काय नक्की चाललं असेल इकडे आता, म्हणजे सिनियरला काही माहिती मिळाली असेल नसेल, म्हणून रविराज फोन करतायत. फोनवरती रविराजांना अर्जुन सांगतोय, सिनियर, जी काही माहिती मिळाली ती महाभयंकर आहे. यावरती रविराज म्हणतात, कसली माहिती? यावरती अर्जुन सांगायला लागतो, मी त्या शाळेमध्ये गेलोय आणि असं असं समजलंय. हे ऐकल्यावरती रविराजांच्या पायाखालची प्रेक्षकांनो जमीनच हादरून जाते. ते विचार करायला लागतात, काय म्हणजे आता हे कसं शक्य आहे? नाही नाही, काय बोलतोयस तू असे ज्युनियर? यावरती अर्जुन सांगायला लागतो, हो, म्हणजे आता हे माझ्या बाब समोर तरी असंच समोर आलेलं. आता मात्र रविराज फोन ठेवतात, तू पोहोच, मी घरी येतोय, तिकडेच आता जे काही आहे ते सगळं सगळं आपण बोलून घेऊया. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन इकडे आलेला आहे घरी आणि त्यावेळेला प्रतिमा म्हणते, काय झालं? त्यावरती रविराज सांगतात, खूप महाभयंकर गोष्ट आता झालेली आहे.
या सगळ्यामध्ये आता काय घडलंय असं ज्या वेळेला प्रतिमाने विचारलंय त्यावेळेला मग आता इकडे लगेचच सांगायला लागतात रविराज, जे घडलंय ना ते महाभयंकर आहे. आपल्या म्हणजे सगळे रिपोर्टच सगळे चेंज आलेत, खोटं आलेलं आहे. यावरती प्रतिमाला कळतच नाही. त्यावेळेला आता इकडे सांगायला लागतात रविराज, अगं अर्जुन गेला होता जिथे तिथे अर्जुनला आता मात्र समजलंय की सायली खरी तन्वी आहे. यावरती प्रतिमाला तर धाय मोकळून रडायला लागते, म्हणते काय बोलताय तुम्ही? आणि तिला हे आनंदाश्रू असतात प्रेक्षकांनो. रविराज सांगायला लागतात हो, म्हणजे त्यांनी सगळा घडलेला प्रकार सांगतात की कशा पद्धतीने काय झालं होतं किंवा आता तिकडे गेल्यावरती त्याला काय समजलं आणि ज्या वेळेला हे सगळं समजलंय त्यावेळेला मग आता काय घडलंय हे सगळं सगळं समोर आल्यावरती आता इकडे खूप मोठा धक्का प्रेक्षकांनो सगळ्यांनाच बसलेला आहे. आणि ती म्हणते मला का कुणास ठाऊक पण प्रत्येक वेळेला असं वाटत असायचं की माझी मुलगी ही तन्वी असूच शकत नाहीये, ती मुलगी माझी असूच शकत नाहीये, ही गोष्ट मला प्रकर्षाने जाणवत होती. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात तुझा जो काही मनाचा हे होता ना तोच खरा होता, तुला जे काही वाटत होतं ना तेच खरं होतं. असं म्हटल्यावरती मग मात्र हे दोघं जण आता इकडे आलेले आहेत ते म्हणजे सुभेदारांच्या इथे खरं खोटं शहानिशा करण्यासाठी. ज्या वेळेला खऱ्या खोट्याची शहानिशा करण्यासाठी हे दोघं जण येतात आणि त्याच वेळेला इकडे आता दिवस असतो दिवाळीचा. दिवाळीच्या दिवशीच आता इकडे सायलीला प्रेक्षकांनो आपल्या न्याय मिळताना आपल्याला दिसणार आहे. आणि ज्या वेळेला सायलीला न्याय मिळत असतो आता तो दिवस असतो तो म्हणजे नरक चतुर्दशी. पूजेची सगळी तयारी जय्यत झालेली असताना अचानकपणे रविराजांची तिकडे एंट्री झालेली आहे. ज्या वेळेला रविराज तिकडे एंट्री करतात आणि त्याच वेळेला रविराज म्हणतात थांबवा हे सगळं, हे सगळं थोतांड इथेच बंद करा. आणि त्यावेळेला सगळ्यांनाच धक्का बसतो आणि त्याच वेळेला ते येऊन प्रियाच्या फाटकन थोबाडीत फोडतात आणि त्यानंतर कुणालाच काही कळत नाही काय झालंय. त्यावरती आता इकडे अश्विन येतो आणि अश्विन आता सांगायला लागतो की काय चाललंय हे सगळं, म्हणजे आता रविराज काका अरे तू तन्वीला का मारत आहेस? मला तर खरंच काही कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय, तन्वीला मारतोयस का तू? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात रविराज, खूप मोठा खूप मोठा आता इकडे गौप्यस्फोट झालेला आहे. रविराजांनी सांगितलंय सगळा घडलेला प्रकार. रविराज सांगत आहे जो घडलंय ते सगळं. आणि त्यानंतर मग आता रविराज सांगतात की हिनी जाऊन सायलीची ओळख चोरलेली आहे. त्यावरती मग आता प्रिया म्हणते मी, यावरती रविराज म्हणतात हो त्या शाळेच्या बाईंनी कन्फर्म केलेलं आहे. आता मात्र हे सगळा ड्रामा रचलेला असतो तो म्हणजे आता नागराजनी. नागराजनी या सगळ्यामध्ये ड्रामा रचत बरोबर आता अडकवण्याचं काम केलेलं असतं आणि त्यामुळे मग आता इकडे सायली सांगायला लागते काय झालं काका? मग नागराज सांगतो ही खरी तन्वी नाहीये, खरी तन्वी तू आहेस. यावरती ती सांगते खोटं बोलताय तुम्ही.
त्यावरती लगेचच आता इकडे नागराज सांगायला लागतो, हे जर का खोटं असेल तर अर्जुनला विचार, अर्जुन आज शाळेमध्ये गेला. रविराज म्हणतात, आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवा, हिला पोलिसांच्या ताब्यात द्या, ही अशा पद्धतीने बोलायची नाही. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे प्रिया काहीच बोलत नाही. त्यावेळेला मग आता नागराज सांगतो, अर्जुन शाळेमध्ये जेव्हा गेला होता ना त्यावेळेला अर्जुनच्या शाळेमध्ये अर्जुनला त्या शाळेमध्ये आता इकडे दाखवण्यात आले आधी डॉक्युमेंट्स ते आता प्रियाचे, आणि आत्ता ज्या वेळेला गेला होता तेव्हा जे डॉक्युमेंट्स दाखवण्यात आले ते म्हणजे आता इकडे खऱ्या आपल्या तन्वीचे, आणि खरी तन्वी दुसरी तिसरी कुणीही नसून ती आता आपली सायली आहे. असं म्हटल्यावर ती सगळ्यांनाच धक्का बसतो, काय सायली खरी तन्वी? आता इकडे अस्मिताला तर धक्का बसतो. त्यावेळेला प्रिया म्हणते, खोटं बोलताय तुम्ही. सायली म्हणते, काय बोलताय? यावरती रविराज म्हणतात, हो सगळ्या गोष्टी या अशा पद्धतीने क्लिअर झालेल्या आहेत, तुला माहीत नाही आहे, हिने आता शाळेमध्ये जाऊन तुझं हे बदललंय, तसंच हिने गाठोडं सुद्धा आता बदललेलं असण्याची शक्यता आहे, गाठोडं सुद्धा बदललंय आणि आता अनेक गोष्टी केलेल्या आहेत. असं म्हणत रविराज सांगतात, हवालदार या. हवालदार येतात आणि आता तो फोटो दाखवतात आणि ते सांगतात, यातली खरी मुलगी ही बबली, ही म्हणजे ही प्रिया आहे. असं म्हटल्यावर ती प्रियाचे आईवडील प्रियाला पकडतात आणि ते विचार करतात, जाऊ दे काही नाही तर काही, या घरातून आपली हकलपट्टी व्हायला नको असेल तर आपल्याला इथे आता हिला तरी आपली मुलगी मानायला पाहिजे. आणि ते म्हणायला लागतात, आम्हाला वाटलंच होतं की तूच आमची मुलगी आहेस, आमच्यासारखी दिसतेस, आमच्यासारखे चालढाल, आमच्यासारखं वागणं. फायनली सगळ्यांच्या समोर प्रियाचा पर्दा फाश झालाय. नागराजने बरोबर उलटी खेळी खेळत आता प्रियाला या सगळ्यामध्ये अचूकरित्या अडकवलेलं आहे.